वाळेखिंडी ग्रामपंचायतीला ठोकले टाळे. वाळेखिंडी ग्रामपंचायत पिण्याच्या पाणी पुरवठा नळामधून आळ्या येतात. ग्रामपंचायत ग्रामसेवक यांना कळवून देखील दखल घेतली नाही. यामुळे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. यावेळी शिवाजी शिंदे, माजी सभापती उपसरपंच सतीश दादा शिंदे, आशिष शिंदे, ऋषी शिंदे, विक्रम शिंदे, दीपक जाधव, गणेश इनामदार, तात्यासो शिंदे, आपासो विसापुरे, सखाराम पोळ, संभाजी शिंदे, बाळासो वाघमारे, प्रशांत चव्हाण, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
आज वाळेखिंडी गावामध्ये अ, प्रत्येक घराघरात पिण्याचं पाणी जे काय नळाला येतं आहे, त्या दूषित पाणी येते. त्याच्यामध्ये आता बघितलं तर त्यात आळ्या पडलेल्या आहेत त्या. हे गा असं प- पद्धतीचं पाणीच गावाला जवळजवळ आता कितीतरी दिवस झालं पाण्याचा पुरवठा होतोय. अ, संबंधित अधिकारी कापशे साहेब यांनी सुद्धा ग्रामसेवकला वेळोवेळी सांगितलेलं आहे, सूचना दिलेल्या आहेत, तोंडी सूचना दिलेल्या आहेत, लेखी सूचना दिलेल्या आहेत. पाणी गावामध्ये दूषित येतं आहे, त्यावर बंदोबस्त करावा. परंतु ग्रामसेवक यांनी याच्यावर कुठलंही अ, अ, काही सुद्धा त्याच्यावर केलेलं नाही, उपाययोजना त्याच्यावर कुठलीच केलेली नाही. आमचा वाळेखिंडी गावचा सरपंच सांगलीमध्ये राहतोय सांग आणि ग- तो गाव त्याला गावात काय चाललंय, कसलं लोक पाणी पितात ह्याची अजिबात त्याला त्याची कदर नाही. गावात तीन वॉटर ए टी एम आहेत, निदान प्यायला तरी पाणी स्वच्छ मिळेल, परंतु तिन्ही वॉटर ए टी एम अक्षरशः बंद आहेत. अ, एवढा शासनानं त्या वॉटर ए टी एमवर मला वाटतं जवळजवळ दहा साडेदहा लाख अकरा लाख रुपये खर्च करून त्याचा अगदी ह्या गावाला शून्य पैशाचा फायदा होतो आहे. अजिबात प्यायला पाणी त्या गावाला चांगलं भेटत नाही. तर आज आम्ही वाळेखिंडी ग्रामस्थ सर्व मिळून इथं सर्वांनी निर्णय घेतलेला आहे, ग्रामपंचायतला कुलूप ठोकलेला आहे. त्या ग्रामसेवकांना हे पाणी स्वच्छ पाणी पुरवठा केल्याशिवाय, सरपंचांना इथं येऊन स्वच्छ पाण्याचा पुरवठा झाल्याशिवाय ग्रामपंचायतीचं कुलूप उघडलं जाणार नाही. जर अशीच मुजोरी त्यांना करायची असेल तर ह्याच्या पुढं आम्ही जायला तयार आहे. काय व्हायचं आहे ते होऊ द्या.